माणगाव तालुक्यात मडेगाव इथे इंडिया आघाडीचे सभा उत्साहात संपन्न ग्रामीण भागातील अनंत गीतेंच्या सभेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद माणगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील मढेगाव येथे रविवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास परिसरातील कुंभी समाज बावीशी विभाग बांधवांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व इंडिया आघाडीचे खासदारकीचे उमेदवार अनंत गीते यांची सभा आयोजित करण्यात आली होती भर दुपारी हळहळता उन्हाळा असून देखील ग्रामीण भागातील छोट्याशा गावात कुंभी बांधवांच्या वतीने आयोजित सभेला परिसरातील अनेक गाव व वेगवेगळ्या समाज बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली होती मडेगाव येथील सभेसाठी ग्रामीण भागातील नागरिकांकडून जवळपास चाळीस डिग्री तापमान आणि उन्हाच्या लाटाची प्रवाह न करता ग्रामीण भागातील जनतेने या सभेला आपली उपस्थिती दर्शवली होती तसेच ग्रामीण भागातील जनतेचा अनंत गीते यांना खंबीर पाठिंबा असल्याचंही जनतेकडून वर्तवण्यात येत आहे यावेळी अनंत गीते शिवसेना दक्षिण जिल्हा प्रमुख अनिल नवगुणे माजी महाड नगराध्यक्षा स्नेहल जगताप कामत बापू सोनगिरे सुरेश उंडरे यांच्याकडून आपल्याला भाषणात विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडण्यात आले तसेच अनिल नवगुणे यांच्याकडून रविवार रोजी शेकाप मानगाव तालुका चिटणीस रमेश मोरे यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेण्याच्या निर्णयाबद्दल रमेश मोरे विकले गेले असल्याचे गंभीर आरोप करण्यात आले तसेच कुंभी समाज बावीस अध्यक्ष विलास मस्कर यांनी बावीसी विभागाचा अनंत गीते यांना पाठिंबा असल्याचं प्रतिनिधीसह बोलताना व्यक्त केले यावेळी कुंभी समाज बांधवांकडून आयोजित सभेला लोकसभेचे उमेदवार अनंत गीते आणि नवगुणे स्नेहलताई जगताप डॉक्टर स्वीटी गिरासे मानगाव तालुका प्रमुख गजानन अधिकारी बापू सोनगिरे कुंभी समाज बावीस विभाग अध्यक्ष विलासकर उपखजिनदार यशवंत पातेरे सहसचिव बाळाराम पेलनेकर न्यायदान अध्यक्ष पांडू गोलांबडे न्यायदान उपाध्यक्ष शंकर घागरे मडेगाव येथील ग्रामस्थ परिसरातील अनेक गावातील नागरिक व महिला उपस्थित होते प्रतिनिधी रिजवान मुकादम सह ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज पुरार रायगड रायगड लोकसभा मतदारसंघाने प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शेतकरी कामगार पक्ष आणि नव्याने उभा राहत असलेला आम आदमी पक्ष आम आदमी पार्टी अशा पाच पार्टीची आपली जी आघाडी आहे आम्ही काल एकमेकांच्या विरोधात होतो आम्ही होतो का बरोबर एकमेकांच्या विरुद्ध लढत होतो पण आज ज्यावेळा देश संकटात आलेले आहे आमची लोकशाही संकटात आले आमचं संविधान संकटात आले तेव्हा सगळे वाद विसरून आम्ही इंदिरा गांधी मान्य आहे की नाही होणं गरजेच आहे ना म्हणून आघाडी म्हणून आज आपण हे झालो कारण आपल्याला आपला देश वाचवायचा आपल्याला आपला हक्क वाचवायचा माणूस म्हणून या देशात जगण्याचा नागरिक म्हणून या देशात जगण्याचा जो घटनेनं दिलेला माझा अधिकार आहे तो माझा अधिकार मला वाचवायचा आहे त्या अधिकारावर कोणालाही अतिक्रमण करण्याचा अधिकार नाही असता कामा नये या मताचे आहे आपल्याला मतदान करायचंय मत विकायचं नाही पण दुर्दैवानं या देशामध्ये दे एवढी गरिबी आहे की त्या गरिबीमुळे सर्वसामान्य माणसं मत विकतात आणि हे ढोंगी भ्रष्ट कुणाली भ्रष्टाचाराच्या जा पैशातून पापाच्या पैशातून मत विकत घेतात घेतात ना भ्रष्टाचाराचा पैसा आहे शापाचा पापाचा पैसा आहे आणि म्हणून एक निर्धार करायचा आहे की कोणत्याही परिस्थितीत

अखंड सर्व जबाबदारी असणार लोकांपेक्षा त्यांच्यावर जबाबदारी त्यांच्यावर विश्वास म्हणजे पैशासाठी लाचारी कशी असते हे आज तुम्हाला म्हणायला